पंचायत समिती संगमनेर.
रामकृष्ण हरी, जय शिवराय. आपण आहोत संगमनेर पंचायत समितीच्या समोरच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यक्षेत्रात असलेल्या रस्त्याला. इथं पंचायत समिती समोरच 1 फुटाचा खड्डा पडलेला आहे. आता या खड्ड्यामुळं इथं अपघात पण खूप होतात. लोक खड्डा वाचवण्यासाठी साईडला जातात, त्याच्यामुळे अपघात होतात. सार्वजनिक बांधकाम विभागाला प्रश्न विचारला असता ते म्हणतात की आमच्याकडे निधीच नाहीये आणि या रस्त्याचे मातीने खड्डे बुजवले. तर मातीने खड्डे बुजवणे कितपत योग्य आहे आणि शासनाकडे निधी नाही, हा बालिश उत्तर झालं या प्रश्नावरचं. जनता टॅक्स भरती तर त्याला मूल्य पण मिळालं पाहिजे. शासन प्रशासनाने चांगल्या सुविधा उपलब्ध करून द्याव्यात हीच त्यांना विनंती आहे. आणि या अशा खड्ड्यांमुळे जेवढे अपघात होतात त्याला सर्वस्वी जबाबदार कार्यकारी अभियंता, शासन प्रशासन म्हणून राहील, हे पण आम्ही त्यांना निवेदन सांगितलेले आहे. जय शिवराय.
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अकार्यक्षमतेमुळे नागरिकांना किती त्रास होतोय बघा. थोड्याशाच पावसात पाण्याने भरलेले खड्डे बघा. नागरिकांना मूलभूत अधिकारांकडे जरा लक्ष द्या.